शहर vidhansabha मतदारसंघातनं आपण पाहतो एक सुलभा खोडके विजयी झालेले आहेत. ज्या सुलभा खोडकेंबद्दल पराभवाच्या मोठ्या चर्चा होत्या तिथं त्यांनी विजय मिळवला. पण आता कर्जत जामखेडकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. सांगवीतून सुधीर गाडगीळ विजयी झाल्याचं कळतंय. आणि धक्कादायक म्हणजे कराड दक्षिणमध्ये काँग्रेसचे दिग्गज नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि
सगळ्यात मोठी बातमी, बाळासाहेब थोरात पराभूत झालेत. नाही, ती पृथ्वीराज पाटलांचा पराभव झाला होता आणि बाळासाहेब थोरातांचा पराभव संगमनेरमधनं सगळ्यात धक्कादायक बातमी. मंदार सर, बाळासाहेब थोरातांचा पराभव म्हणजे काँग्रेसचे एक तर सगळे बिग फेसेस आहेत ते खूप डेंजर झोनमध्ये आहेत आणि पहिला पराभव बाळासाहेब थोरातांचा.
हे बाळासाहेब थोरातांचा हे तर अतर्क्य आहे आणि अनाकलनीय आहे. त्याचं कारण हेच आहे की किती मोठ्या प्रमाणावरती काँग्रेसला एका प्रकारे खिंडीत गाठलंय आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये बाळासाहेब थोरात पराभूत होणं त्यांचा बालेकिल्ला होता या या सगळ्या.
पण मंदार, कमाल आहे या सगळ्या गोष्टीची. सकाळपासून ही मंडळी लीडच घेऊ शकली नाहीत. ज्या पद्धतीचा लीड खरं तर असायला हवा होता. बाळासाहेब थोरात हे संगमनेरमध्ये हुकमी एक्का म्हणून ओळखले जातात. साखर कारखाने असतील, दूध संघ असतील, शेतकरी वर्ग असेल, यावरती त्यांची तसं बघायला गेलं तर हा आत्ता क्षणाची ब्रेकिंग न्यूज, बाळासाहेब थोरात पराभूत झाल्याचं आपण बघतोय. आणि त्यांच्या विरोधात आपण जर पाहिलं
नाही, बाळासाहेब थोरातांच्या मतदारसंघात सुजय विखे यांनी जबरदस्त ताकद लावलेली होती. म्हणजे तो विखे विरुद्ध थोरात हा सगळा वाद आपल्याला हा आपल्याला तो संगमनेरमध्येही दिसलेला होता.
संघर्ष होता.
जयश्री थोरात यांच्याबद्दल एक आक्षेपार्ह टिप्पणी करण्यात आलेली, त्याच्यावरनं एक वेगळं वातावरण पाहायला पाहायला मिळालं. बाळासाहेब थोरात पराभूत झालेले आहेत आणि एक मोठा सेटबॅक. अमोल खताळ यांचा विजय अमोल खताळ यांचा विजय झालेला आहे आणि बाळासाहेब थोरातांचा हा पराभव म्हणजे काँग्रेससाठी सुद्धा एक अत्यंत मोठा धक्का. हरीश दिमोटे आपल्या सोबत आहेत. हरीश, बाळासाहेब थोरात पराभूत, काँग्रेससाठी आजच्या निवडणुकीतला सर्वात मोठा धक्का.
हरीश, पण काय काय म्हणजे किती मतांनी त्यांचा पराभव झाला?
नक्कीच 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 ज्ञानदा आणि विशाल, आपण जर बघितलं तर काँग्रेससाठी आणि स्वतः थोरातांसाठी देखील हा मोठा धक्का आहे. कारण नवव्या वेळेस थोरात जे आहे ते निवडणुकीला सामोरे जात होते आणि त्यांनी मोठा विकास या मतदारसंघाचा केलेला असताना त्यांना विजयाची शाश्वती होती, त्यामुळे त्यांनी प्रचार देखील त्या पद्धतीनं जास्त केलेला दिसला नाही आणि त्यांनी कुठेतरी हलक्यात ही निवडणूक घेतली असं देखील बघायला मिळालं. मात्र विखे पाटलांनी इथे मोठी ताकद लावलेली होती. थोरातांनी विखे पाटलांच्या मतदारसंघात ताकद लावली आणि विखेंना पाडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या ठिकाणी विखे पाटील मोठ्या मताधिक्याने निवडून आले आणि थोरात म्हणत होते की शिर्डीतलं आम्हाला दहशतीचं झाकण उडवायचंय, मात्र झालं उलट आणि विखे पाटील म्हणतायत की आता तुमचंच दहशतीचं झाकण जनतेने उडवलंय. कारण आपण बघितलं तर पहिल्या फेरीपासनं अमोल खताळ हा जो तरुण आहे खरं तर आयुष्यात पहिल्यांदा निवडणुकीला सामोरा गेलाय आणि तरी सुद्धा पहिल्या
आता एक क्षणाची ब्रेकिंग न्यूज आपण बघतोय. काँग्रेसचे दिग्गज नेते बाळासाहेब थोरात यांचा संगमनेर विधानसभा मतदारसंघात पराभव झालेला आहे आणि हा पराभव निश्चितच काँग्रेसच्या जिवारी लागणार आहे. बाळासाहेब थोरात काँग्रेसचं एक मोठं नाव, असा चेहरा की जेव्हा जेव्हा राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं सरकार आलं तेव्हा मंत्रिपदाच्या यादीत हमखास बाळासाहेब थोरात यांचं नाव राहिलेलं आहे. नवव्यांदा ते निवडणुकीला सामोरे जात होते आणि यंदा जर ते निवडून आले असते.
सेनेच्या अमोल खताळ यांचा दमदार विजय झालेला आहे. अमोल खताळ हे जायंट किलर ठरलेले आहेत. बाळासाहेब थोरात यांचा त्यांनी पराभव केलाय आणि मंत्रीपदच काय, या वेळेला जेव्हा मुख्यमंत्रीपदाची महाविकास आघाडीतनं चर्चा व्हायची तेव्हा बाळासाहेब थोरातांचं नाव चर्चेत यायचं. आणखी एक मोठा धक्का, पृथ्वीराज चव्हाण सुद्धा पराभूत झालेत. म्हणजे आघाडीवर कोण आहे किंवा जिंकतं कोण आहे, सेफ झोनमध्ये कोण आहे काँग्रेसचं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आता निर्माण झालाय.
अनाकलनीय अनाकलनीय दक्षिण कराडमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव, दोन बाबांमधली लढत होती, अतुल बाबा भोसले विरुद्ध पृथ्वीराज चव्हाण
अगदी बरोबर आहे. आणि अत्यंत
आणि नाना पटोले देखील पराभवाच्या छायेत असल्याचं कळतंय.
तीन बडे नेते विजय वडेट्टीवार, नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात यांचा आधीच पराभव झालेला आहे. त्यामुळे काँग्रेसचा एकही बडा नेता, आपण जर चार पाच महिने मागे गेलो तर हीच परिस्थिती महायुतीची होती. महायुतीचे खास करून भाजपचे मंत्री, केंद्रीय मंत्री, दोन दोन तीन तीन वेळेला खासदार झालेली मंडळी ती सगळी पराभूत झालेली आणि त्या एकेका मतदारसंघातला एक प्रकारे बदला या निवडणुकीमध्ये महायुतीनं घेतल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळतंय. काँग्रेसचे अत्यंत दिग्गज चेहरे, सगळ्यात सिनियर चेहरे, सगळ्यात वरिष्ठ चेहरे ज्यांच्यावरती महाराष्ट्राची जबाबदारी होती, जागा वाटपाची जबाबदारी होती, मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून ज्यांचं प्रोजेक्शन होतं ते बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण पराभूत झालेत.
सलग तिसऱ्यांदा अतुल बाबा भोसले पृथ्वीराज चव्हाणांच्या विरोधात या ठिकाणी रिंगणामध्ये उभे टाकलेले होते. दक्षिण कराडमध्ये मी जाऊन आलो होतो आणि एकूणच अतुल बाबा भोसले यांनी देखील त्यांच्या या निवडणुकीच्या विषयाला घेऊन मंदार मायक्रो प्लॅनिंग केल्याचं दिसून येत होतं आणि ठिकठिकाणी वेगवेगळ्या सभा ते घेत होते. याच्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता तो सहकारांच्या असणाऱ्या तिथे संस्था त्या दोन्ही बाजूने उभ्या राहिलेल्या होत्या आणि पुन्हा एकदा यांनी कोण यांनी किती निधी आणला, त्यांनी किती निधी आणला यावरनं देखील फार मोठं प्रचार प्रचाराचा मुद्दा जो आहे तो या ठिकाणी होताना दिसला. पण काँग्रेसचे एवढे मोठे दिग्गज चेहरे पडण्याचं काय तुम्हाला नेमकं कारण वाटतं?
मला तरी आता असं वाटायला लागलं की कुठेतरी भाजपनी चून चून के ज्याला आपण म्हणतो ना त्या पद्धतीनं काँग्रेसला कुठेतरी खिंडीत टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि काँग्रेसच्या अवतीभोवती खूप डीपवरती त्यांनी काम केलेलं आहे, कुठेतरी खोलवर जाऊन त्यांनी त्याची एक रणनीती बनवलेली आहे आणि तिथे स्पष्टपणे आपल्याला दिसतंय की महा महाविकास आघाडीमध्ये सगळ्यात जास्ती जर का कोणाला धक्का बसला असेल तर तो काँग्रेसला बसला आहे आणि तो काँग्रेसचा धक्का जो आहे तो अनाकलनीय आहे. काँग्रेसचं नेतृत्व जे आहे त्यांनी याची जबाबदारी घेणं आता गरजेचं आहे आणि प्रत्यक्षातले जे सगळ्यात ज्यांचे ज्यांचे तिथे बालेकिल्ले म्हटले जाते ते बालेकिल्ले सुद्धा ढासळलेले आहेत. बाळासाहेब थोरातांचा पराभव हा सुद्धा अनाकलनीय आहे असंच म्हणायला लागेल.
नाही, ज्याला ज्याला मुख्यमंत्री व्हायचं होतं ते सगळे, म्हणजे congress असो किंवा भाजप असो, ज्याला मुख्यमंत्री व्हायचं होतं ते सगळे पडताना दिसत आहेत.
कमाल आहे ही सगळी.
म्हणजे पृथ्वीराज पृथ्वीराज बाबा
एक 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 मुद्दा याच्यामधला विचारात घ्यायला पाहिजे की भाजपचा हा सिंहाचा वाटा आहे. म्हणजे भाजप आणि भाजप प्रणित जी यंत्रणा आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक स्वयंसेवक संघाने खास करून विदर्भामध्ये विश्व हिंदू परिषद असेल, बाकी सगळ्या वेगवेगळ्या त्या संघटनांनी प्रचंड तिकडे काम केलं आणि तीन महिन्यामध्ये गेल्या केवळ तीन महिन्यामध्ये या सगळ्या गोष्टी बदललेल्या दिसत आहेत. लोकसभेला जे होतं.
पण मग
युवराज आहेत आपल्यासोबत. युवराज आहेत की म्हणजे जागा कमी येणं आपण समजू शकतो एखाद्या निवडणुकीमध्ये, पण फेसेस, चेहरे पडणं, असे दिग्गज नेते पडणं की जे सिनियर मोस्ट या विधानसभेत राहिले असते.
मला तेच मगाचपासून मी तोच विचार करतोय की आता पृथ्वीराज बाबा असतील किंवा थोरात बाळासाहेब असतील, हा काँग्रेसला झालेली खूप मोठी जखम आहे. ही काँग्रेसच्या हृदयावरची जखम आहे. आणि मला तेच वाटतं की जे कोणीही असं अपेक्षा करणार नाही. जेव्हा मोदी लाट म्हणून आपण म्हणत होतो तेव्हाही यांना काही झालं नव्हतं. आत्ता या याच्यात ते पडतायत. तर मला नुसतं मंदार म्हटलं ते बरोबर आहे की खिंडीत गाठणं, मी त्या पलीकडे परत जाऊन सांगेन की हे एक षडयंत्र असेल, हा एक संशयाचा भाग आहे. कारण कारण नाही काही आता इलेक्शन कमिशन हेच त्यांचं हे आहे, काही होऊ शकतं, काही होऊ शकतं.
नेमकं काय नेमकं काय असं? हा, पण कराड दक्षिण मध्ये युवराज
जिथे अरे जिथे बाळा बाळासाहेबांच्या इथे त्या मुलीवर त्यांच्या इतके अश्लाघ्य पद्धतीने टीका करण्यात आली, महिलांनी तिथे विचार नाही केला. तिकडे जेव्हा त्या त्या तिकडे विरारमध्ये जेव्हा नोटा सापडतात तिथे बरोबर तिथे जे हितेंद्र ठाकूर आहेत ते पराभूत होतात. हे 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 मला अनकरील वाटतं.
पण कराड दक्षिण बद्दल बोलूयात ना युवराज. कराड दक्षिण, पृथ्वी बाबा कराड दक्षिण मधनं बाहेरच पडले नाहीत, जेव्हा की प्रचारासाठी राज्यभरात ते जाऊ शकत होते.
हे नाही सगळीकडे तेच आहे. नाही नाही प्रश्न असा आहे की आता त्यांची अहो प्रश्न असा आहे त्यांची एक पकड तिथे आहे की नाही, काम आहे की नाही, संस्था संघटना ताब्यात आहेत. म्हणजे हे यांचा पराभव होणं हे मी तेच सांगतोय, हे अनाकलनीय आहे. मी मला हे मान्य आहे, पराभव आहे तो मान्य करायचा आहे, त्याची विश्लेषण करायचं आहे, पण ते विश्लेषण करताना त्यातला जी संशयाची सुई आहे तिच्याकडे आपण नाकारता येत नाही. ती संशयाची सुई आहेच.
आता आता एक दुसरा भाग असा दिसतोय मला की बा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी स्वर्गातून त्यांच्या शिवसेनेची काळजी घेतली आहे का असं चार्ट सांगतोय. म्हणजे एका बाजूला शिंदे सेफ आहेत आणि आघाडीमध्ये उद्धव ठाकरे सेफ आहेत, म्हणजे ते विरोधी पक्षनेता होऊ शकतील आणि एक मुख्यमंत्री होऊ शकेल.